maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडिया आठवले गटाच्या पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अध्यक्षपदी कुणाल वैजनाथ वाव्हाळकर यांची निवड करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या अध्यक्षपदी एक वर्षासाठी शहराध्यक्ष म्हणून कुणाल वैजनाथ वाव्हाळकर यांचीही निवड करण्यात आली आहे. काल दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत कुणाल वैजनाथ वाव्हाळकर यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. रिपब्लिकन पक्षाचे काम शहरामध्ये वाढवावे, रिपब्लिकन पक्षाचे संघटन मजबूत करण्यासाठी आपलीही निवड करण्यात येत असल्याचं नियुक्तीपत्रात म्हटलेलं आहे. रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यांना सोबत घेऊन काम करावे असं देखील या नियुक्तीपत्रात म्हटलेलं आहे. चंद्रकांता सोनकांबळे प्रदेशाध्यक्ष, महिला आघाडी महाप्रदेश, बाळासाहेब भागवत प्रदेश उपाध्यक्ष, सुधाकर वारभुवन उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, अजित शेख प्रदेश अध्यक्ष वाहतूक आघाडी यांनीही नियुक्ती केली आहे. त्यानंतर आज कुणाल वैजनाथ वाव्हाळकर यांनी पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून सुरुवात केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घातला. त्यानंतर अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाला हार घालून, त्यानंतर लहुजी वस्ताद साळवे, त्यानंतर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला हार घालून त्यांनी या दिवसाची सुरुवात केली. यावेळी पिंपरी चिंचवडमधील मोठ्या प्रमाणे युवक उपस्थित होते.
लोकशाहीच्या अंतर्गत निवडणूक पार पडली. त्या निवडणुकी पार पडल्याच्या शहराध्यक्ष झाले, मात्र काही काळांच्या बद्दल त्यांनी जे कृत्य केले त्यानंतर शहराध्यक्ष हकालपट्टी करण्यात आली. अनेक काळ तुम्ही संघर्ष केला आणि ते संघर्षातून आज तुमची निवड झालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी अ, आपल्या महाराष्ट्र न्यूज असेल, निर्भया पत्रकार असेल, तर यांचं मनापासून अ, आभार व्यक्त करतो. <clears throat> लोकशाही <clears throat> लोकशाहीमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये निश्चितच माझा पराभव झालेला, पण त्या अनुषंगाने म- सातत्याने पक्षामध्ये काम करत असताना नेते नेते नेत्यांची <clears throat> नेत्यांची व्यवस्थित कामं करत असताना त्यांना दिसलं की हा कार्यकर्ता एक काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे, हा आंबेडकरी चळवळीशी नाळ असणारा कार्यकर्ता आहे. म्हणून सन्माननीय महिला प्रदेशाध्यक्ष चंद्रकांताताई सोनकांबळे, <clears throat> बा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बाळासाहेबजी भागवत, वाहतूक आघाडीचे अध्यक्ष अजिजभाई शेख आणि पश्चिम महाराष्ट्राचे नेते सुधाकरजी वारभुवन यांनी माझ्यावरचा जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला नक्कीच साथ साधण्या साथ साधण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच आपण बघितलं की आज एक तरुण तडफदार जो आहे शहराध्यक्ष पक्षाला मिळालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असे काय संकल्पना असेल की वन जे रिपब्लिकन पार्टी असेल ती वाढीसाठी तुम्ही काम करणार आहात?
नक्कीच रिपब्लिकन पक्षाची जे इत इत इथल्या इथच्या याच्या याच्या गतकाळाच्या मा मा- मागे जो प जो पक्षाचा रेटा जो आमच्या जुने जुने जाणकार जकाते मामा असतील, गौतम अण्णा गायकवाड असतील, गरड असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. पण मी एकच इच्छू इच्छ सांगू इच्छितो की इथून पुढं प रिपब्लिकन पक्षाचा अजेंडा हा घर घर रिपब्लिकन, घर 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 रिपब्लिकनचा नारा आम्ही देणार आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये असेल, विधानसभाच्या निवडणुकीमध्ये असेल, नक्कीच पक्षाला गत वैभव प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणार.
महानगरपालिका असेल, विधानसभा पालिका असेल, या ताकदीनं तुम्ही काम करणार असले तुम्ही म्हटल्यावर तर तुम्ही विधानसभा आणि महानगरपालिका स्वबळावरती लढणार आहात?
नाही, हा जो स हा जो स्वबळाचा जो निर्णय असेल तो आमच्या पक्ष पक्षश्रेष्ठीचा असेल, पक्षश्रेष्ठींचा रामदासजी आठवले साहेबांचा आदेश असेल, त्या आदेशाला प्रमाण्य मानून आम्ही नक्कीच प शहरामध्ये काम करणार आहोत.
आपण अ, ज्या आपल्या पक्षामध्ये जे गटगट आहेत त्या गटगटाला आपण एकत्र आणण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न?
नक्कीच नक्कीच या या जे जे प्रत्येक पक्षाला हे ग जे एक सुरुंग लागलेला असतो गटतटाचा, ते गटतट मिटवण्याचं काम मी निश्चितच करणार आहे. जे जुने जाणकार असतील, जे नवीन असतील, त्यांना त्यांची एक सलोखा घडवून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि जे आमचे मार्गदर्शक असेल त्यांचं ऐकणार आणि जे माझे माझे सहकारी असतील त्यांच्या त्यांना सोबत घेऊन काम करण्यासाठी निश्चितच प्रयत्न करेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.